नमस्कार मित्रो हो मित्रो घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ती म्हणजे आता सर्व घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना एकसारखा निधी द्यावा अशा प्रकारचा प्रश्न विरोधी पक्षांनी चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपस्थित केलेला होता. म्हणजेच मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना जसे आता पन्नास हजार रुपये अनुदानात वाढ केलेली आहे, त्याचप्रमाणे इतर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना देखील पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान देण्यात यावे. म्हणजे एकसारखे सर्व घरकुल योजनेला दोन लाख दहा हजार रुपये अनुदान देण्यात यावे असा प्रकारचा प्रश्न जो आहे तो विरोधी पक्षाने उपस्थित केलेला होता. तर या संदर्भात मंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. घरकुल योजनांमधील लाभार्थ्यांना एकसारखा निधी देण्याबाबत निर्णय घेऊ, मंत्री अतुल सावे. तर मित्र हो, विधान परिषदेमधील प्रश्न उत्तराच्या वेळेस घरकुल योजनेमधील लाभार्थ्यांना एकसारखा निधी द्यावा असा प्रकारचा प्रश्न जो आहे विरोधी पक्षांनी उपस्थित केलेला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री अतुल सावे यांनी काय माहिती दिलेली आहे पहा. तर राज्यात राबवल्या जाणाऱ्या विविध घरकुल योजनांमधून लाभार्थ्यांना वेगवेगळे अनुदान दिले जाते. या योजनांना एकसारखे अनुदान देण्याबाबत निर्णय घेण्याचे निर्देश विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले असून त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधान परिषदेत सांगितले. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना अनुदान मिळण्याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. या अनुषंगाने झालेल्या चर्चेदरम्यान सभापती प्राध्यापक शिंदे यांनी निर्देश दिले. सदस्य सर्वश्री विक्रम काळे, एकनाथ खडसे, भावना गवळी यांनी या चर्चेत सहभाग घेतला. मंत्री सावे म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना सध्या चार टप्प्यांमध्ये एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जातात. ही रक्कम वाढवून देण्याबाबत तसेच या घरकुलांना पाच ब्रास वाळू देण्याबाबत देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील तीनशे एकोणतीस लाभार्थ्यांची नोंदणी आवाससॉफ्ट प्रणालीवर करण्यात आली असून त्यापैकी दोनशे एक्केचाळीस लाभार्थ्यांना मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. त्यापैकी एकशे एकाहत्तर लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला असून उर्वरित लाभार्थ्यांची पी एफ एम एस प्रणालीवर बँक खाते पडताळणी प्राप्त होताच पहिला हप्ता वितरित करण्यात येईल असे सावे यांनी यावेळी सांगितले. मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना जसे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान देण्याचे शासनाने निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे दोन लाख दहा हजार रुपये अनुदान प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे इतर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना देखील दोन लाख दहा हजार रुपये अनुदान देण्यात यावे अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो विरोधी पक्षांनी उपस्थित केलेला आहे. तर आता या संदर्भात मित्र हो, शासनाकडून काय नेमका निर्णय घेतला जातोय हे नक्की पाहणं गरजेचं आहे.
तर या संदर्भात पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.